आज श्री राजीव गांधी यांचा वाढदिवस. राजीव गांधी हे भारतातील सर्वात तरुण पंतप्रधान आणि जगातील अशा तरुण राजकीय नेत्यांपैकी एक होते, ज्यांनी सरकारचे सक्षम नेतृत्व केले. सविस्तर पाहूया राजीव गांधी यांच्या जीवनातील अविस्मरणीय प्रवास.
श्री राजीव गांधी यांचा जन्म 20 ऑगस्ट 1944ला मुंबई येथे झाला. श्री राजीव गांधी यांचे आई-वडील लखनौ येथून नवी दिल्ली येथे स्थायिक झाले. श्री राजीव गांधींनी आपले बालपण आपल्या आजोबांसोबत तीन मूर्ती हाऊसमध्ये घालवले. ते काही काळासाठी डेहराडूनच्या बेथेल शाळेत गेले, परंतु लवकरच त्यांना हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या निवासी शाळेत भरती करण्यात आले. तेथे त्यांचे कित्येक मित्र बनले. त्यांच्यासोबत त्यांची आयुष्यभराची मैत्री झाली. नंतर त्यांचे छोटे भाऊ संजय गांधी यांनाही त्याच शाळेत पाठविण्यात आले. तेथे दोघे एकत्र राहिले. शालेय शिक्षणानंतर श्री राजीव गांधी कॅम्ब्रिजच्या ट्रिनिटी महाविद्यालयात गेले. पण लवकरच त्यांनी लंडनस्थित इम्पेरियल महाविद्यालयात प्रवेश घेतला. या महाविद्यालयातून त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा अभ्यास केला. हे तर स्पष्ट होते की राजकारणात करिअर करण्यामध्ये त्यांना रस नव्हता. त्यांच्या वर्गमित्रांनुसार श्री राजीव गांधी यांच्याकडे तत्त्वज्ञान, राजकारण किंवा इतिहासाशी संबंधित पुस्तके नसत, तर विज्ञान व इंजिनिअरिंगची बरीच पुस्तके असत. शिवाय संगीतामध्ये त्यांना विशेष रुची होती. आधुनिक संगीतासोबतच त्यांना पाश्चिमात्य व हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आवडत असे. त्यांना छायाचित्रण व रेडिओही ऐकण्याचा छंद होता. विमान उड्डाण, आकाशात उडणे ही त्यांची सर्वात मोठी आवड होती. त्यामुळेच हे अपेक्षितच होते की इंग्लंडहून घरी परतताना त्यांनी दिल्ली फ्लाइंग क्लबची प्रवेश परीक्षा उत्तीर्ण केली आणि व्यावसायिक वैमानिकाचे अनुमतिपत्र मिळविले. लगेचच ते इंडियन एअरलाइन्सचे देशांतर्गत सेवेचे वैमानिक बनले. कॅम्ब्रिजमध्ये त्यांची भेट इटालियन विद्यार्थी सोनिया मोनोशी झाली, ज्या तेथे इंग्रजी विषयाचा अभ्यास करत होत्या. त्यांनी 1968मध्ये दिल्ली येथे विवाह केला. हे दोघेही राहुल व प्रियंका या आपल्या दोन मुलांसहित इंदिरा गांधी यांच्या निवासस्थानी राहत असत. आजूबाजूला राजकीय हालचालींचा गोंधळ असताना देखील ते आपले खाजगी जीवन जगत होते. 21व्या शतकातील विज्ञान आणि तंत्रज्ञान यांची राजकीय आणि अभ्यासपूर्ण आखणी करण्यात त्यांचा निर्धार हा त्यांच्या काळामध्ये परिपूर्ण परिणाम साधू शकला नाही. 21 मे 1991 रोजी तमिळनाडू येथील श्री पेरंबदूर या शहरातल्या निवडणूक प्रचारादरम्यान घडवून आणल्या गेलेल्या एका बॉम्बस्फोटामध्ये त्यांची हत्या झाली. देशाच्या राजकीय आणि तांत्रिक स्फुरणासाठी तो काळा दिवस ठरला. त्याच वर्षी डिसेंबरमध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान.